AMRAVATI जिल्ह्याच्या अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी खानापूर गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रवेशद्वारावरून दोन गटामध्ये वाद निर्माण झाला होता. बौद्ध समाजाने पांढरी खानापूर गावकऱ्यांचे गाव सोडून अमरावतीमध्ये विभागीय आयुक्त कार्यालयावर गेल्या 3 दिवसांपासून आंदोलन सुरू होते. आज चौथ्या दिवशी पांढरी खानापूर येथील बौद्ध समाजाला न्याय मिळणार अशी आशा होती. चौथ्या दिवशी शांततेत आंदोलन सुरू होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विरोध गावातील काही लोक करीत आहेत. मात्र पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्ज केला. अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्या गेल्या. आमच्यातर्फे कुणीही दगडफेक केली नाही अशी प्रतिक्रिया गावकऱ्यांनी दिली आहे.
आमचं गाव, माझं नाव नर्मदा, पूर्ण नाव सांगायचं का? पूर्ण माझं नाव नर्मदा सुरेश सदाशिव. मी पूर्णानगरहून आलेली आहे. हे लोक बसलेले होते म्हणून चला बा आपण पण काही आपल्याकडून मदत होत असेल तर आपण जाऊ, बघू काय आहे तर. मग इथं सकाळपासून लोक बसलेले आहेत, थांबा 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 करून करून ही वेळ झाली. ही वेळ होता होता त्यांनी लाठीमार एकदम आल्या आल्या लाठीमार चालू केली. मग लाठीमार चालू केली, मग काही लोकांना कुकडून दगड फेकले हे आम्हाला माहीत नाही. त्यांना दगड फेकले पण माहीत नाही कुकडून फेकले, कसे आले हे आम्हाला माहिती नाही. आम्ही समोरून होतो, ते मागून कुकडून आले दादा आम्हाला काही माहिती नाही.
आता काय तुमची भूमिका, आता काय मागणी आहे?
आणि त्यांनी मग ते काहीतरी जहरीले गॅस फेकली, सगळे डोळे खराब झाले. होऊ शकते आमची तब्येत पण खराब होईल याच्या पुढे. मग ते आमचे जबाबदार आहेत काय? आमचे जबाबदार नाही ना कोणी. आता कोण कोणाला ओळखते? आजूबाजूचे लोक, गावगावचे लोक आहेत, कोण कोणाला ओळखते का?
मी पांढरीची रहिवासी चंद्रकला रायबोले. पांढरीतून आम्ही 6 तारखेले गावातून निघालो. गावातून पायदळ यात्रा करत करत आम्ही दर्यापूरपर्यंत पायी आलो. दर्यापुरात आम्ही मुक्काम केला आणि दर्यापुरातून आम्ही अमरावतीला पायी आलो. अमरावतीला पायी आल्यावर आम्हाला इथं न्याय भेटला की 3 दिवस तुम्हाला न्याय मिळेल. आम्ही गुरुवारी इथं आलो. गुरुवारपासून गुरुवार, शनिवार, शुक्रवार सुट्टी आली, शनिवार रविवार सुट्टी आल्या तर आम्हाला सोमवारी न्याय मिळेल म्हणून आम्ही या उद्देशाने इथं आम्ही बसलो. पण आम्हाला न्याय तर नाही मिळाला, पण आमच्यावर लाठीचा धुवा केला आणि हाकलू हाकलू बाहेरून दिलं. याचं कारण काय आहे? आम्हाला न्याय मिळेल की नाही मिळेल? की आमच्या मागचे दिवस पुढे येतील? काय करावं आम्ही? आमचा बाबासाहेब संघर्ष करू करू मेला, त्याच्या फोटोसाठी लिंक कर का? आम्हाला गेटच पाहिजे ना, आम्ही इस्टेट नाही मागून राहिलो ना, आम्हाला बाबासाहेबाचा गेटच पाहिजे ना, फक्त प्रवेशद्वारच पाहिजे ना. काहून नाही अशा करतात? बाबासाहेबाच्या खालून जायला झुकतात, त्याला शरम वाटते आणि बाबासाहेबाच्या घटनेवर पगार उचलतात. हे पोलीस नव्हतं आमच्यावर रखवाली होते, भक्षक होत, भक्षक, रक्षक नव्हत. त्यानं लाठीचार्ज केली, धुवा केला, घायल केला, नाकाडोळ्यातून पाणी लढलो, तिथं चक्कर आला, पडले तिथं.
आ? काहून असे करून राहिले हे? हे भाजपचे वतरापाले कुत्रे, हे भाजपच्या वत, भाजपचा राज आहे. भाजप आहे लावून दिलं भाजप आहे. आमचा कोणी रखवाला नाही, आमचा कोणी नेता नाही. आम्ही आम्हीच नेते आहोत, आम्ही आम्हीच रखवाली आहोत. आमचा कोणीच वारीसदार नाही आहे. वारीसदार नाही म्हणून आम्ही गाव सोडलं. वैतागून निघाला मग गावातून, वैतागनं निघालो. लेकरं बाय लहान लहान लेकरं घेऊन आम्ही वैतागनं निघालो इथं. आता याचा पर्याय काय आम्हाला काय नाही भेटीन ते तुम्ही पाहा आता.
दादा, काय तुमचं नाव आहे, काय नेमका प्रकार घडलेला आहे आणि काय हे आंदोलक एवढं चिघळलेलं आहे?
माझं नाव रत्नदीप दिलीप रायबोले, राहणार पांढरी. मुळात आम्ही आमच्या हक्काचा न्याय मागासाठी इथे पोलीस प्रशासनाला आम्ही न्याय हक्क, आमचा हक्क मागायसाठी आलो होतो. परंतु यांना काय केलं, आम्ही न्याय मागताना यांना लाठीचार्ज एकदम चालू केला आणि लाठीचार्ज करताना आमचे महिला आणि हे माझी दादी आणि माझे भाऊ बंध सगळे यांना एवढं की मारण्यात आलं की खूप सारं की मारण्यात आलं.
आणि धूळ सोडला.
आमचा पर्याय नाही आता, आम्ही न्याय कुणाला मागाव?
पोलीस प्रशासनावर मोठ्या प्रमाणात
दगडफेक मुळात आम्ही केलीच नाही. त्याने पहिलं सुरुवात त्यांनीच आम्हाला मारलं, सुरुवात त्यानं आम्हाला मारलं. फक्त एक दोन जण असतील त्यांना गोट गोट मार केली शिन, मान्य करतो सर, पण मुळात त्यानं आमच्या जे भाऊबंधात त्याला येणं एवढं की मारलं की हात सोडून मारलं.
दगडफेक करणारे तुमच्या ओळखीचे होते का?
नाही, नव्हते.
आणि त्यांनी तुम्हाला नेमकं
नाही, मला माहिती नाही आहे. आम्ही पांढरी करा, आम्हाला माहिती नाही.
AS news महाराष्ट्राकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.